करमाळा तालुक्यातून डायरेक्ट मुंबई आझाद मैदान CST Chhatrapati terminus Shivaji Maharaj terminus येथे आज हे दुपारचे 31 ऑगस्ट हे दुपारचे दृश्य आहे मित्रांनो. काल परवा जी काही आपल्या मराठा आंदोलक भावांची खाण्यापिण्याच्या व्यवस्थामध्ये हेळसांड झाली, त्यामुळे डायरेक्ट आता आपल्या गावाकडून रसद छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथपर्यंत पोचलेली आहे. तरी आता जे काही आंदोलकांची खाण्याची किंवा पाणी पिण्याची जी गैरसोय होत होती, ते स्वतः आपल्याच बांधवांनी किंवा काही समाजसेवकांनी किंवा आपल्या खेड्यातील लोकांनी डायरेक्ट आपल्या बांधवांपर्यंत बघा हे गाड्या करून मदत पोचवलेली आहे. तरी मित्रांनो, आता तर ही खरी सुरुवात आहे. आणखीन उपोषण किती दिवस चालेल त्यासाठी आपण सर्वांनी सज्ज राहिले पाहिजे. आणि हे अन्नदान आता गावाकडून आपापल्या पद्धतीने अगदी खेड्यापाड्यातून येत आहे आणि मुंबईकरही आजूबाजूचे अन्नदान करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आजचा हा 31 ऑगस्टचा व्हिडिओ आहे. तरी आज सर्वांना जेवणाची कसलीही कमतरता होत नाही आहे. तरी आपण यापुढेही या आंदोलकांना, मराठा मोर्चातील आंदोलकांना अन्न कमी पडू देऊ नये हीच मी सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या आंदोलनाला आई तुळजाभवानी यश देवो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने लवकरात लवकर मराठा समाजाला टिकणारं कायमस्वरूपी आरक्षण मिळावे हीच मी प्रार्थना करतो. आणि तुम्ही पण मुंबईला येत असाल तर येताना आपल्या पद्धतीने गाडीमध्ये खाण्याचे काही सामान घेऊन यावे.